बारामती तालुका पोलिसांची दबंग कामगिरी. जगदंबा हॉटेल व घरफोडी प्रकरणी चार आरोपींना केले जेरबंद. आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी. बारामती बारामती तालुका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा ऑक्टोबर रात्री अकरा वाजल्यापासून ते सतरा ऑक्टोबर सकाळी सात वाजेपर्यंत भिगवण रोडवरील वंजारवाडी गावातील जगदंबा हॉटेलमध्ये अज्ञात चोरट्यांनी हॉटेल जगदंबाच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करून बत्तीस हजार रुपयाचा मोबाईल संच आणि काही रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी विजय मोहिते यांनी बारामती तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादीनंतर पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गुन्ह्याचा तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार अनिल सुनील निकम आणि गणेश मधू निकम, दोघे राहणार वडगाव डाळ, तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी त्यांच्या साथीदारासह ही चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी भोर येथे धाड टाकून दोघांना अटक केली. चौकशीत आरोपींनी आपल्या साथीदारांची नावे रवी मंगेश जाधव आणि रवी बंडू थोरात, राहणार म्हातोबानगर, मुळशी, सध्या राहणार रुई, तालुका इंदापूर अशी सांगितली. पोलिसांनी रुई येथे छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले व चौकशी चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. या आरोपीकडून चोरीस गेलेले विविध कंपनीचे एकूण सात मोबाईल संच आणि एक हजार पन्नास रुपये रोख रक्कम हस्तगत केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार दादासाहेब दराडे, सुरेंद्र वाघ, किशोर वीर, भारत खारतुडे, निलेश वाकळे आदींनी केली.